हे प्रेज लॉर्ड सर्वांना देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद असो. आज परत एकदा देवाने आपल्याला ही सुंदरशी संधी दिली आहे आणि आज आपण प्रार्थना ह्या मुद्द्यातील जो दोन क्रमांकाचा भाग आहे तो आपण आज शिकणार आहोत. आणि माग आपण शिकलो होतो की प्रार्थना म्हणजे नेमकी काय आहे. जर ते आठवत नसेल तर मग आपल्याला अगोदरचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये प्रार्थनेसंदर्भात ज्या गोष्टी शिकवण्यात आल्या त्या त्या जर तुम्ही ऐकल्या तर तुम्हाला प्रार्थना काय प्रकार आहे हे समजण्यासाठी मदत होईल. आणि आज आपण पाहणार आहोत की प्रार्थना करण्याची जी आज्ञा आहे ती खऱ्या अर्थाने देवाने विश्वासणाऱ्यांना काय केलेली आहे, दिलेली आहे. आणि पवित्र शास्त्रामध्ये ज्यावेळेला आपण पौलाचे जी पत्र आहे ती ज्यावेळेला आपण वाचतो तर पौल नेहमी विश्वासणाऱ्यांना एक गोष्ट प्रामुख्याने सांगताना आपल्याला दिसून येतो, ती ही की प्रत्येक विश्वासणाऱ्याचं जे जीवन आहे ते प्रार्थनामय असलं पाहिजे. कलस्सैकरांचं पत्र चौथा अध्याय आणि त्याचं जे दुसरं वचन आहे ते ज्यावेळेला आपण वाचतो, कलस्सैकरांच्या मंडळीला पत्र लिहित असताना संत पौल कलस्सैकरांच्या मंडळीला हे आव्हान देत आहे की त्यांचं जे जीवन आहे विश्वासणाऱ्यांचं ते प्रार्थनामय असायला पाहिजे. आणि कलस्सैकरांचं पत्र दुसरा अध्याय चौथा अध्याय त्याचं जे दुसरं वचन आहे त्यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे, प्रार्थनेत टिकून राहा आणि उपकार स्तुती करीत तीत जागे राहा. वचनामध्ये स्पष्टपणे एक आव्हान विश्वासणाऱ्यांना करण्यात आलं आहे, ते आहे प्रार्थनेत टिकून राहण्यासंदर्भाचं. ज्यावेळेला आपण पहिले करिंथ सातवा अध्याय आणि त्याचं जे पाचवं वचन आहे त्या पाचव्या वचनामध्ये देखील करिंथकरांची जी मंडळी आहे त्या करिंथकरांच्या मंडळीला संत पौल पत्र लिहित असताना तो पहिले करिंथ सातवा अध्याय आणि त्याच्या पाचव्या वचनामध्ये असं म्हणतो, एकमेकांची वंचना करू नका, तरी तुम्ही उपवास व प्रार्थना यात तत्पर होता यावे म्हणून काही वेळ संमतीने वेगळे व्हावे, मग फिरून एकत्र यावे, यासाठी की तुमच्या असंयमावरून तुम्हास परीक्षेत पडू नये. आता ह्या ठिकाणी आपल्याला संत पौल प्रार्थना करण्यासंदर्भात एक आव्हान देत आहे आणि उपवास व प्रार्थना ही प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आणि मग हे केवळ एक आव्हान नाहीये जे संत पौलाच्या द्वारे मंडळातील विश्वासणाऱ्यांना देण्यात आलेलं आहे, हे केवळ एक आव्हान नाहीये, तर ही एक आज्ञा देखील आहे जी आपल्याला देवाकडून आत्म्याच्या द्वारे प्राप्त झालेली आहे. जर आपण नेहमी नित्यनियमाने प्रार्थना करतो तर आपण देवाच्या आज्ञेचं पालन करतो हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो आहे प्रार्थना परमेश्वराच्या आशीर्वादांना प्राप्त करून घेण्याचं एक काय आहे, माध्यम आहे. आणि हे कशा प्रकारे, तर आपल्याला हे समजण्यासाठी मत्तयाच्या पुस्तकाच्या सातव्या अध्यायाच्या अकरावं जे वचन आहे त्या वचनाकडे आपल्याला जावं लागेल. आणि त्या वचनामध्ये कशा रीतीने प्रार्थना ही परमेश्वराचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचं एक माध्यम आहे ते समजण्यास जे आहे ते मदत होईल. आणि म्हणून मत्तयाचं पुस्तक सातवा अध्याय आणि त्याचं जे अकरावं वचन आहे त्या अकराव्या वचनामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे, यास्तव तुम्ही वाईट असता आपल्या लेकरास चांगल्या देणग्या देण्याचे समजतात, तर तुमचा बाप जो आकाशात आहे त्याच्यापाशी जे मागतात त्यांना तो किती विशेष करून चांगल्या गोष्टी देईल. ह्या ठिकाणी आपण पाहतो की स्वर्गीय पित्याकडं ज्या वेळेला आपण मागतो त्या वेळेला आपल्याला ते देण्यात येतं. आणि हे प्रार्थना ही एक असं माध्यम आहे स्वर्गीय पित्याकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचं. प्रार्थनेशिवाय दुसरं असं कोणतं माध्यम नाही की जिच्याद्वारे आपण स्वर्गीय आशीर्वाद जे आहे ते परमेश्वर पित्याकडून काय करू शकतो, प्राप्त करू शकतो. प्रार्थनेच्या माध्यमातूनच आपण ह्या सर्व ज्या आशीर्वाद आहेत ते काय करू मिळवू शकतो, ते प्राप्त करू शकतो. आणि म्हणून आपलं जे जीवन आहे हे प्रार्थनामय असणं फार गरजेचं आहे. त्यानंतरचा जो तिसरा मुद्दा आहे तो आहे विश्वासणाऱ्यांकरता नैतिक स्वरूपामध्ये एक सतत करण्यात येणारं जर कोणतं महान कार्य आहे प्रार्थना. आपण पवित्र शास्त्रामध्ये ज्यावेळेस आपण वाचतो तर पवित्र शास्त्रामध्ये विश्वासणाऱ्यांकडनं एक सतत करण्यात येणारं जे जे सर्वात महत्वाची गोष्ट आहे किंवा सर्वात महत्वाचं काय आहे, भाग आहे, कार्य आहे नैतिक स्वरूपाचं, ते आहे प्रार्थना. मग आपण प्रार्थना ही कशा प्रकारे केली पाहिजे, कुठं केली पाहिजे, हे येणाऱ्या वेळेस येणाऱ्या दिवसांमध्ये आपण हे शिकणार आहोत. पण प्रार्थना जी आहे ना, ही एक सतत नैतिक स्वरूपामध्ये प्रत्येक विश्वासणाऱ्याने केली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला लूककृत शुभवर्तमानाचं पुस्तक अठरावा अध्याय आणि त्याचं जे पहिलं वचन आहे ते वाचणे गरजेचं आहे. आणि त्या वचनामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे, सर्वदा प्रार्थना करा आणि थकू नका. अनेक वेळा आपण प्रार्थना करणं हे सोडून देतो, पण प्रार्थना करणं हे आपण नित्य नियमाने चालू ठेवलं पाहिजे अशी देवाची इच्छा आहे. आणि हे चालू ठेवण्यासाठी आपण लूककृत शुभवर्तमानाच्या पुस्तकातील अठराव्या अध्यायात असलेली ती जी विधवा आहे तिच्याकडे आपण बघितलं पाहिजे. ती विधवा आजच्या मंडळीचे नेतृत्व करणारी आहे. ती जी विधवा आहे ती विधवा आपल्याला हे शिकवते की परिस्थिती कशी का असेना त्यामध्ये आपण प्रार्थना केली पाहिजे, हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतं. त्यानंतर आपण पाहतो की चौथा जो मुद्दा आहे तो आहे दुष्टाच्या आणि वाईटाच्या सामर्थ्यावरती आपल्याला विजय प्राप्त करता यावा म्हणून आपल्याला प्रार्थना करणं गरजेचं आहे. लक्ष द्या, प्रार्थना ही केवळ परमेश्वराकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचं केवळ एकमेव साधनच नाही, तर त्याबरोबरच प्रार्थना ही आपल्याला दुष्टाच्या सामर्थ्यावरती विजय प्राप्त करून न देण्याकरता एक काय आहे, माध्यम आहे. जर तुम्हाला दुष्टाच्या सामर्थ्यावरती विजय प्राप्त करायचा आहे तर तुम्हाला प्रार्थना करणं गरजेचं आहे. ज्यावेळेला आपण पवित्र शास्त्रामध्ये इफिसकराचं पत्र याचा जो सहावा अध्याय आहे त्याचं बारा ते अठरा वचन ज्यावेळेस आपण वाचतो तर त्या ठिकाणी दुष्टाच्या सामर्थ्यावरती विजय प्राप्त करण्यासाठी आपण कोणते कोणते शस्त्र सामग्री धारण केली पाहिजे त्या ठिकाणी त्याची एकंदर संपूर्ण जी लिस्ट आहे ती आपल्याला दिलेली जी आहे ती पाहायला भेटते. इफिसकराचं पत्र ज्यावेळेस आपण काढतो, इफिसकराचं पत्र याचा सहावा अध्याय आणि त्याचं बारा पासून तर अठरा पर्यंत ज्यावेळेस आपण वचन वाचतो त्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे आपल्याला कशा प्रकारे आपण दुष्टाच्या सामर्थ्यावरती जय प्राप्त करू शकतो हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतं. मग सर्वच वचन आपण वाचणार नाही, तर त्या ठिकाणी काही वचनं मी तुमच्यासाठी वाचणार आहे. विशेष करून अठरा वचन असं म्हणत आहे, सर्व प्रकारच्या प्रार्थनेने व विनंतीने सर्व समय आत्म्यात प्रार्थना करीत असा. आता हे हे जे आहे हे आपल्याला का करायचं आहे, कारण आपल्याला दुष्टाच्या सामर्थ्यावरती विजय प्राप्त करायचा आहे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे आपण विसरता कामा नये.
हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. याबरोबरच आपण ज्यावेळेला ही जी वचनं आहे, इफिसकरांस पत्र सहावा अध्याय बारा ते अठरा, ही ज्यावेळेस आपण अतिशय मन लावून वाचतो तर त्या ठिकाणी युद्धाची जी शस्त्र सामग्री आहे ती देखील त्या ठिकाणी देण्यात आलेली आपल्याला पाहायला भेटते. तो आपला तो आपला ह्या विषयाचा भाग आहे, पण येणाऱ्या दिवसांमध्ये येणाऱ्या येणाऱ्या सेशन्समध्ये आपण त्याविषयी आणखीन डिटेल जे आहे ते काय करणार आहोत, शिकणार आहोत. परंतु ही जी शस्त्र सामग्री आहे ही तुम्हाला माहिती करून घेण्याकरता ही वचनं वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे सुरुवातीची मंडळी प्रार्थनेच्या आवश्यकतेवरती भर देणारी होती. सुरुवातीची मंडळी आहे ती कोणती मंडळी? पहिल्या शताब्दीची मंडळी, ज्यावेळेला प्रभू येशूचं स्वर्गारोहण झालं आणि जे एकशे वीस लोक त्या ठिकाणी एकत्रित होते त्यांना येशूने सांगितले की यरूशलेम सोडून जाऊ नका, यरूशलेम सोडून काय करू नका, जाऊ नका. तर त्या ठिकाणी का का नका जाऊ, त्याचं जे संपूर्ण रिझन आहे ते आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये त्याचं त्याचं जे स्पष्टीकरण आहे ते आपल्याला पाहायला भेटतं, तिकडे आपण जाणार नाही. पण ह्या ठिकाणी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की पहिल्या शताब्दीची जी मंडळी आहे ना ती प्रार्थनेवरती भर देणारी होती. प्रार्थना हा मुद्दा त्या मंडळीतील विश्वासणाऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे समजलेला होता आणि तो मुद्दा त्या विश्वासणाऱ्यांना चांगल्या प्रकारे समजला असल्या कारणामुळं त्यांच्याद्वारे देवाचं कार्य हे पृथ्वीच्या पाठीवर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आपल्याला पाहायला भेटतं. ज्या वेळेला आपण प्रेषितांचे कृत्य बारावा अध्याय आपण ज्यावेळेला काढतो, प्रेषितांचे कृत्य बारावा अध्याय आणि त्याचं जे पाचवं वचन आहे ते ज्यावेळेला आपण वाचतो त्या पाचव्या वचनामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे, याप्रमाणे इकडे पेत्र तुरुंगात पहाऱ्यात राहिला, परंतु त्याच्याकरिता देवाजवळ मंडळीची प्रार्थना कळकळीने होती. लक्ष द्या, पहिल्या शताब्दीच्या मंडळीतील लोकांना माहिती होतं की प्रार्थनेने बंधनं तुटतात. पहिल्या शताब्दीच्या मंडळीतील लोकांना माहिती होतं की प्रार्थनेने समस्या सुटतात. पहिल्या शताब्दीच्या मंडळीला माहिती होतं की देव प्रार्थना ऐकतो. पहिल्या शताब्दीच्या मंडळीला हे देखील माहिती होतं की प्रार्थनेने सर्व काही व्यवस्थित होत असतं. आणि बघा सिच्युएशन ह्या ठिकाणी बघा कशी आहे. प्रेषितांच्या पुस्तकाच्या बारा अध्यायाच्या पाचव्या वचनाची सिच्युएशन कशी आहे, तर मंडळीचं पाळकच जेलमध्ये आहे, मंडळीचा जो पुढारी आहे तोच तुरुंगामध्ये आहे. आणि वचनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की मंडळी ही त्या पुढाऱ्याकरता, ही त्या पाळकाकरता, ही त्या लीडर करता कळकळीने प्रार्थना करत होती आणि मंडळीची प्रार्थना ही परमेश्वर देवाने ऐकली. आणि मग पुढे जेव्हा आपण हा सर्व वृत्तांत पाहतो तर वचन सांगतं की पेत्राला स्वर्गदूताने त्या तुरुंगातून काय केलेलं आहे, बाहेर आणलेलं आहे. प्रार्थना करणं फार गरजेचं आहे, कारण प्रार्थना जी आहे ही प्रत्येक ख्रिस्ती जीवनाची काय आहे, मूलभूत मूलभूत पाया प्रत्येक ख्रिस्ती जीवनाचा तो आहे. आणि म्हणून रोमकराचं पत्र पहिला अध्याय नवं वचन आपण वाचतो, कलसेकरचं पत्र पहिला अध्याय नवं वचन आपण वाचतो. त्या ठिकाणी देखील ह्या दोन्ही मंडळीतील लोकांनी, विश्वासणाऱ्यांनी प्रार्थनेच्या आवश्यकतेवरती काय केलेलं आहे, भर दिलेला आहे. तर मग त्यांनी जर इतक्या प्रार्थनेच्या आवश्यकतेवरती भर दिला तर आपण किती अधिक नवीन कराराचे देवाचे लेकर या नात्याने प्रार्थनेवरती भर दिला पाहिजे. पण आपण देत नाही. असं का? तर ते समजून घेण्यासाठी आपण येणाऱ्या दिवसांमध्ये शिकणार आहोत. लक्ष द्या, प्रार्थना करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो, पाचवा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे येशूच्या आदर्शमय जीवनावर चालणारे जीवन आपण काय केलं पाहिजे, स्वीकारले. येशूच्या आदर्शमय जीवनावर चालणारे जीवन यांनी काय केलं होते, स्वीकारलं होतं. कोणी? विश्वासणाऱ्यांनी. कोणी? तर एकशे वीस लोकांनी. कोणी? तर तीन हजार लोकांनी. कोणी? तर चार हजार लोकांनी. कोणी? तर पाच हजार लोकांनी. कोणी? लक्ष द्या, त्या म्हणजे पवित्र शास्त्रामध्ये सर्व जे लोक देवाकडे आले ना, त्यांनी येशूच्या आदर्शमय जीवनाचं काय केलं होतं, पालन केलं होतं. त्यांनी येशूचं आदर्शमय जीवन स्वीकारलं होतं. इब्री लोकांचं पत्र पाचवा अध्याय आणि सातवं वचन ज्यावेळेस आपण वाचतो तर इब्री लोकांच्या पत्राच्या पाचव्या अध्यायाच्या सातव्या वचनामध्ये आपल्याला हा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने पाहायला भेटतो. आणि हे वचन मी तुमच्यासाठी वाचतो. या वचनामध्ये येण्याप्रमाणे लिहिलेलं आहे, त्याने आपल्या देहात अवस्थेच्या दिवसात आपणाला मरणापासून तारायला जो शक्तिमान त्याच्या जवळ मोठ्याने ओरडून आणि आश्रय गाऊन काय केलेले आहे, विनवणी प्रार्थना केलेली आहे. लक्ष द्या, येशूने देखील त्याच्या ना त्याच्या त्या दिवसांमध्ये काय केलेलं आहे, मोठा आक्रोश केला, अश्रू गाळून त्याने काय केलेली आहे, प्रार्थना केलेली आहे. जर ह्या ठिकाणी आपल्याला येशू जर प्रार्थना करताना दिसत आहे तर मग आपण देखील प्रार्थना केली पाहिजे. अहरोनाने प्रार्थना केलेली आहे, मोशेने प्रार्थना केलेली आहे, योसेफाने प्रार्थना केलेली आहे. पवित्र शास्त्रामध्ये आपण नवीन करारामध्ये देखील अनेक असे प्रार्थना योद्धे बघतो, त्यांनी काय केलेले आहे, प्रार्थना केलेली आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पण तेच करायचं आहे जे त्यांनी केलं. त्यांनी काय केलं, त्यांनी तेच केलं जे त्यांनी येशूला करताना पाहिलं. मग येशू हा आपल्याकरता एक आदर्शमय जीवन आहे.
येशूचं जीवन प्रार्थनामय होतं का? हो, होतं. मग आपलं पण झालं पाहिजे का? हो, झालं पाहिजे. लक्ष द्या, आपलं जीवन प्रार्थनामय असावं अशी देवाची काय आहे इच्छा आहे. त्यानंतर जो सातवा मुद्दा आहे तो आहे सुरुवातीची जी मंडळी आहे प्रार्थना करण्यामध्ये तत्पर होती आणि या आदर्शावर प्रत्येक युगाच्या मंडळीने काय केलं पाहिजे, चाललं पाहिजे. हे खूप छान आहे. ज्यावेळेस आपण प्रेषितांचं कृत्य दुसरा अध्याय आणि एक्केचाळीस वचन आपण वाचतो, त्या एक्केचाळीस वचनामध्ये लिहिण्यात आलेलं आहे की ते प्रेषितांच्या शिक्षणामध्ये, भाकर मोडण्यामध्ये, प्रार्थना करण्यामध्ये, संगतीमध्ये ते एकत्र होते, ते एकत्र येत असायचे. लक्ष द्या, जर ती मंडळी येशूच्या आदर्शमय जीवनावरती चालली तर ह्या मंडळीने पण नवीन कराराच्या आत्ताच्या मंडळीने देखील येशूच्या आदर्शमय जीवनावरती काय केलं पाहिजे, चाललं पाहिजे. ही देवाची काय आहे इच्छा आहे. त्यानंतर जो आठवा मुद्दा आहे तो आहे प्रार्थनेची अवहेलना करणे पाप आहे. पहिले शमुवेल अकरावा बारावा अध्याय आणि तेवीस वचन हे ज्यावेळेस आपण वाचतो त्या ठिकाणी कशा प्रकारे प्रार्थनेची अवहेलना होत असते हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतं. आणि एकाही विश्वासणाऱ्याने, एकाही देवाच्या लेकराने प्रार्थनेची अवहेलना मुळीच करू नये अशी देवाची काय आहे इच्छा आहे. जर प्रार्थनेची अवहेलना होत असेल तर मग त्याचे जे परिणाम आहे ते भयानक आहे. त्या परिणामाकडे आपण जाणार नाही, आपण येणाऱ्या दिवसामध्ये त्याविषयी शिकणार आहोत. पण प्रार्थनेची अवहेलना आपण मुळीच करायला नको आहे. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे, नववा जो मुद्दा आहे तो आहे प्रार्थनेला टाळल्याने परमेश्वर अप्रसन्न व दुःखी होतो. अनेक विश्वासणारे प्रार्थना टाळतात, अनेक विश्वासणारे प्रार्थनेला जे आहे ते जात नाही. अनेक जे विश्वासणारे आहे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रार्थनेला इतकं महत्व दिलेलं नाहीये. पण लक्ष द्या, प्रार्थनेला महत्व देणे गरजेचं आहे. जर आपण प्रार्थनेला जाणं जर टाळलं तर आपल्या आपली तशा प्रकारची वागणूक ही परमेश्वराला अप्रसन्न करते, आपली वागणूक ही परमेश्वराला दुःखी करते. आणि जर अशा प्रकारे जर आपण वागलो तर मग आपल्या ह्या वागणुकीमुळे देव दुःखी होईल, देव अप्रसन्न होईल. आणि म्हणून चर्च सर्वात जास्त प्रार्थनेमध्ये वाढा, प्रार्थना करा. वचन काय सांगते प्रार्थनेसंदर्भात ते ऐका. निश्चित अर्थाने तुमचं प्रार्थनामय जीवन देव आशीर्वादित केल्याशिवाय राहणार नाही. देवबाप या वचनाद्वारे सर्वांना आशीर्वाद देऊ. पुढच्या भागामध्ये कोणाची प्रार्थना ऐकण्यात येईल हे आपण शिकणार आहोत. प्रेज लॉर्ड सर्वांना. देवबाप सर्वांना आशीर्वाद देऊ. Praise Lord.